डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. संगमनेर तालुक्यातील बिरेवाडी येथील शेतकरी दिनकर सोनबा ढेंबरे वय वर्ष पंचावन्न यांचा मुळा नदीमध्ये बुडून मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी सात मार्चला दुपारी एकच्या सुमारास घडली आहे. दिनकर ढेंबरे हे कामानिमित्तानं मुळा नदीवरती गेले असता काहीतरी काम करत असताना त्यांचा पाय घसरून ते मुळा नदी पात्रात पडले आणि त्यानंतर त्यातच त्यांचा बुडून मृत्यू झाला. ही माहिती समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, पोलीस नाईक दत्तू चौधरी, कॉन्स्टेबल महादेव हांडे यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह बाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी संगमनेरच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला. तर बिरेवाडी या ठिकाणी रात्री दिनकर सोनबा ढेंबरे यांच्यावर अंत्यसंस्कार केले गेले. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.